हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत अख्ख्या मसूरची डाळ. तुम्ही बघू शकता इथे मी अख्खी मसूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी, एक मीडियम साईजच्या वाटीने ती मोजून घेतलेली आहे. आता मी तीन वेळा धुणार आहे ती चांगली व्यवस्थित, कारण याच्यावर काहीतरी पावडर वगैरे अशा असतात, त्याच्यामुळे आपल्याला ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर हे मी स्वच्छ धुवून मग नंतर कुकरला लावणार आहे. ही तीन वेळा धुवायची मला, ती तीन वेळा धुवून झाली की मग मी कुकरला लावणार आहे ती. इथे मी कुकरला ती लावली आहे मसूर डाळ. तीन शिट्ट्या झाल्या की मग ती शिजून जाईल व्यवस्थित. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथे मी दोन कांदे घेतले, दोन टोमॅटो, फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट घेतलेला आहे, काळा मसाला आहे, आलं, मीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर आहे गार्निशिंगसाठी. इथे तिखटामध्ये मी लसूण, कांदा लसूण चटणी घेतलेली आहे, गरम मसाला आहे आणि लाल तिखट आहे. तर तुम्ही अशी पूर्वतयारी पूर्ण करून घ्या. आता इथे मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, एक पळीभर, म्हणजे मोठा चमचा जो आपला असतो तो, आणि त्यात कांदा परतण्यासाठी टाकलेला आहे. कांदा आपला चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचा आहे. कांदा भाजत आला की मग आपण टोमॅटो वगैरे टाकूया. मसूरमध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात. प्रोटीन भाजी आहे, तर तुम्ही ती अवश्य आपल्या जेवणामध्ये एकदा तरी ठेवायलाच हवी आठवड्यातून. अख्खा मसूरची मी भाजी करते आता. मसूरची डाळसुद्धा येते, जी लाल कलरची असते ती. ती डाळ तर पटकन शिजून जाते, तिला कुकरला वगैरे लावायची पण गरज नसते. पण आत्ता आपण हा अख्खा मसूर घेतला, त्याच्यामुळे आपल्याला कुकरला लावून त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्याव्या लागतात. कढीपत्ता टाकलेला आहे. कांदा आणि कढीपत्ता सर्व व्यवस्थित भाजतो तोपर्यंत आपला कुकर पण आता झालेला आहे, तर तो आपण थंड करायला ठेवला आहे. थंड झाल्यानंतर आपण कुकरमधून आपला मसूरची डाळ जी शिजलेली आहे ती काढूया. तर इथे मी दोन टोमॅटो जे घेतले होते चिरून ते टाकलेले आहेत.
कांदा टोमॅटो छानपैकी भाजावं लागतात, ते चांगले भाजायला पाहिजे ते. इथे गॅस तुम्ही बघू शकता, मी हाय फ्लेमवरच ठेवलेला आहे तो, जेणेकरून ती कांदा टोमॅटो लवकर भाजता येईल. एक चमच्याभर मी मीठ टाकलेलं आहे. मिठाचा मीठ तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकत जा. तुमच्या जो घरचा मसाला असतो त्याला कसं प्रमाण लागतं त्याच्याप्रमाणे तुम्ही नेहमीच्या ह्याच्याप्रमाणे टाकू शकता. तर इथे कांदा आणि टोमॅटो आपलं भाजत आलेला आहे. हळद टाकली आहे मी चिमूटभर, एक छोटासा चमचा, अर्धा चमचा टाकलेली आहे. हळदीचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही आहे, पण हळद थोडीशी तरी टाकली की ती एक छान म्हणजे त्या एक फ्लेवर, चांगला फ्लेवर येतो आपल्या भाजीला. आणि हळद हळदीचा वापर आपल्या जेवणामध्ये असावा, गुणकारक आहे हळद. तर इथे मी कांदा लसूण चटणी जी आहे ती टाकली आहे एक चमचा. लाल तिखट, गरम मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाला इथे ॲड करू शकता. तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता हे पण आपल्याला कांदा लस कांदा आणि टोमॅटो बरोबर छानपैकी परतून घ्यायचा आहे मसाला. मसाला आपला भाजतोय तोपर्यंत आपण मसूरची डाळ कुकरमधून काढूया. मंद गॅसवर, मंद आचेवर आपण ते ठेवूया. गॅस थोडा कमी केला आहे मी आणि मी कुकर आता बघते. कुकरमधून ही भाजी काढलेली आहे. तुम्ही बघू शकता ही शिजलेली आहे. तीन शिट्ट्या भरपूर होऊन जातात या डाळीसाठी. भाजी चांगली शिजलेली आहे ही. आपल्याला ही आपण हे जे आपण कांदा लसूण वगैरे सर्व भाजलेलं आहे त्याच्यात ती टाकणार आहोत. आता इथे मी मसूरची डाळ आहे शिजलेली ती टाकते त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित हलवून घ्यायची सर्व. तुम्हाला जर रस्सा अजून हवा असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. आता इथे तर मी सर्व हलवून घेतलं व्यवस्थित.
ही एक चार ते पाच मिनटं आपण ठेवूया अशीच. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, गरम पाणी, कारण मला ही भाजी आता भात आणि चपाती याच्याबरोबर खा लागणार आहे, त्याच्यामुळे मी रसभाजी थोडी जास्त केलेली आहे. इथे मी लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, मिरची चिरून घेतलेली आहे, थोडेसे मध्ये काप केले. इथे माझ्याकडे वरवंट आहे, ज्याने मी तो लसूण आहे तो ठेचून घेतलेला आहे. थोडीशी हळद ठेवलेली आहे, मोहरी, जिरं, जिरं मोहरी मी ठेवलेलं आहे. तर मी हे फोडणीसाठी वापरणार आहे. मिरच्या माझ्याकडे ज्या सुकलेल्या लाल मिरच्या त्यालाच मी काप दिलेत मध्ये. फोडणीसाठी मी तूप वापरणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मी एक कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये दोन टीस्पून हे घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी, जिरं, मोहरी चांगली तडतडली की आपण जिरं टाकूया. तर इथे मी लसूण जो ठेचलेला आहे तो टाकला आहे. लसणाची फोडणी खूप छान फ्लेवर ॲड करते. आणि हे जे मिरच्या ॲड केलेल्या आहेत आणि आता हे सर्व तुम्ही बघू शकता फोडणी छानपैकी झालेली आपली. याच्यातच मी थोडंसं जे मसूरच्या आमटीमधलं जे एक पळीभर रस्सा आहे तो याच्यात टाकणार आहे. थोडीशी हळद टाकली याच्यात पण मी फोडणीसाठी. ऑलरेडी हळद आपण इकडे आधी वापरलेली आहे, पण इथे तुपाच्या ह्याच्यात पण मी थोडीशी वापरलेली आहे. तुपामुळे फोडणीला एक चांगलंच छान फ्लेवर येतो, त्याच्यामुळे तुम्ही फोडणीसाठी तूप वापरा. तूप ऑप्शनल आहे, तर तुम्हाला तेल वापरायचं तेल पण वापरू शकता तुम्ही, तुमच्या आवडीप्रमाणे आहे ते. तर इथे मी पळीभर रस्सा आहे तो ॲड केला याच्यामध्ये. आणि आता ही पूर्ण फोडणी मी त्या आपल्या मसूरच्या डाळीमध्ये ॲड करणार आहे. तर इथे आपली तुपाची फोडणी जी होती आपण जी व्यवस्थित कढईमध्ये केलेली ती इथे या टो स्टीलच्या टोपात टाकलेली आहे आणि पूर्ण व्यवस्थित हलवून ती एक आता उकळी आपल्याला एक चार ते पाच मिनटं शिजून द्यायची आहे डाळ परत एकदा.
छान लागते ही भाजी. तुम्ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. इवन ज्वारीच्या भाकरीबरोबरसुद्धा ती छान लागते. कधीतरी आपल्याला आठवड्यातून एकदा ही भाजी खायला हवी. याच्यात चांगले प्रोटीन्स असतात, प्रोटीन्स मिळतात आपल्याला याच्यातून. तर तुम्ही ती जरूर खा, जरूर ट्राय करा. जर तुम्हाला माझ्या स रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे मी कोथिंबीर टाकली आहे गार्निशिंगसाठी. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you, thanks for watching. जरूर ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला आवडेल. जेव्हा आपल्याकडे भाज्यांसाठी काही नसतं त्यावेळी आपण हे अचानक आपल्याकडे मसूरची डाळ वगैरे असेल तर आपण ही जरूर डाळ करू शकतो. नेहमी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ करण्यापेक्षा मसूरची, अख्खा मसूरची डाळ ही छान लागते ही सुद्धा. तर ही पण ट्राय करा तुम्ही. Thank you, thanks for watching.